आत्मा नमस्ते सर्वांना. तर
हा, काय झालं माझे?
आत्मा नमस्ते. तुमचा छान शक्तिपात झालेला आहे.
कोणा सांगितलं?
काय वाटलं मग शारदाताई?
हा, माझा ना काय होता, हा डोळा आहे ना माझा तसा गोल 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 फिरत होता डोळा. आणि त्याच्यानंतर जे माझे दुखत होते ना हे, तर त्याला असं घासून काहीतरी जायचं, असं घासून जायचं तिथे, म्हणजे दुख दुखणाऱ्या जागेवरती असं घासून घासून जायचं, असं खूप वेळा झालं. आणि असं गालावर टच, असं टच झालं गालावर. आणि त्याच्यानंतर लास्टला काय झालं, माझा श्वास असा अं, म्हणजे शेवटपर्यंत माझा श्वास पोहोचत नाही ना, तर त्यावेळेस माझा श्वास मला असा मुलाधार चक्रापर्यंत जात होता.
खूप छान,
हा.
खूप छान. <laughs> Thank you शारदाताई, खूप धन्यवाद, खूप खूप अभिनंदन, खूप
हा, माझा श्वास श्वास माझा इथपर्यंतच असतो, माझा खालीपर्यंत पोहोचत नाही माझा श्वास. तो आज माझा मुलाधार चक्रापर्यंत असा आलेला, मुलाधार चक्रापर्यंत गेला.
Thank you, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
हा.
साधनाताई.
आणि हा आणि मी हे करते ना,
हा मॅडम, मला काय सांगायचं.
हा, एक मिनिट, शारदाताईचं होऊ द्या, पटकन बोला शारदाताई.
आणि मेडिटेशन मी करते ना, तर तेव्हापासून अ, जे माझं आता हेच आहे आपलं, हे ना तीन नंबरचं चक्र आपलं, अ, हे मणिपूर चक्र, मणिपूर मणिपूर चक्र.
अनाहत हृदय चक्र का मरी हा.
तर ते मणिपूर चक्राचा जो भाग आहे ना, तो माझा दुखतो. तर तिथं ना अशा मला मुंग्या येते. ते मी जेव्हा मेडिटेशन करते ना, तर त्याच भागावरती माझ्या मुंग्या येते ते अशा सगळ्या. तर मेडिटेशन करताना असं घडते. तर मी डबल मेडिटेशन केले. मी सात वेळा सांगितले, मी चौदा वेळा केले. असं वेळ भेटला ना तेवढ्यामध्ये.
हम्म, हम्म.
तर ती अशा मुंग्या मुंग्या येते त्या दुखणाऱ्या भागांवर माझ्या.
ती व्हायब्रेशन होतात हळूहळू सगळ्या गोष्टी.
म्हणजे छान वाटतं म्हणजे हा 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 म्हणजे छान वाटतं मला ते, म्हणजे आवडतं मला ते तसं होताना. हा
खूप छान. तो जो दुखरा भाग आहे तिथे ऊर्जा तिथे साठलेली असते ना, ते हळूहळू मोकळी होईल.
हा हा हा.
ओके, मस्त शारदाताई,
आणि ते जसं मी अनुभव घेतला, चांगला अनुभव घेते मी.
खूप मस्त, thank you. आपल्याकडे थोडस कमी वेळामध्ये पुढे जायचं आहे, तर बोला साधनाताई.
अं, आत्मा नमस्ते मॅडम. अं, बोलू, आवाज येतोय माझा? हा. अं, आपलं आता हे शक्तिपात चालू व्हायच्या अगोदर म्हणजे दोन तीन दिवस अगोदर ना आमच्या सोसायटीमध्ये टेरेसवर काम चालू आहे आणि खूप आवाज येतो त्याचा, एवढा भरपूर आवाज येतो. तर आता शक्तिपातच्या आधी मी रेकी दिली होती आणि म्हटलेलं सगळं म्हणजे माझंच नाही म्हणजे शक्तिपात पूर्ण होईपर्यंत ते थांबायला पाहिजे काम म्हणून, म्हणजे आवाज अजिबात यायला नाही पाहिजे. आणि ते पहिला शक्तिपात अ, चालू झाला ना त्यापासून थांबलाय ना तो, अजूनपर्यंत ते काम चालू नाही, अजूनपर्यंत शांतता येते. ते मला सांगायचं होतं.
छान. तुम्हाला काय वाटलं शक्तिपात घेताना साधनाताई?
हा. हा, मला छान वाटलं. मला अ, म्हणजे असं अ, मी म्हणजे असं स्वतःलाच बोलत होते की जो काही माझा त्रास आहे तो आता ह्या शक्तिपात अ, घेते त्यापासून माझा संपूर्णपणे थांबलेला आहे तो त्रास, म्हणजे काहीच होत नाही म्हणून आत्मविश्वास माझा वाढलाय, भरपूर सकारात्मक विचार, मी हेच बोलत होती कारण मला त्याची खूप गरज आहे म्हणून. ते मला फ्रेश वाटलं त्याच्यामुळे, आणि ते रेकी दिल्यामुळे थांबलं ते आधी बरं वाटलं. आणि दुसरं पण मी मॅडम थोडक्यात सांगते, म्हणजे कुठे मी ट्रॅफिकमध्ये अडकली किंवा काय, मला एका वेळेला ॲटो मिळत नसेल ना, तर मी पटकन रेकी देते की एखादी ॲटो येऊन ना माझ्या समोर रिकामी होते आणि मला मिळते ॲटो. आणि ट्रॅफिक मधून पण पटकन सुटका होते. म्हणजे असे छोटे मोठे मी भरपूर म्हणजे अनुभव घेते.
खूप छान.
Thank you madam. हम्म.
असे छोट्या मोठ्या अनुभवातूनच मोठे मोठे अनुभव घेतले जात असतात. हे रस्त्यानं चालली आहे, अरे मला हा हे मदत हवी आहे, ती हवी आहे, ती आहे.
हा.
ब्रह्मांड आपल्यासाठी तयार असते, तयार असते. खूप छान. ते आपल्याला मदत करायला नेहमी तयार आहे, आपल्याला मागण्याची गरज आहे.
हम्म. आणि कधी कधी मॅडम काय होतं माहितीये की अ, अ, मला दुपारी मला स्वामींची पोथी वगैरे वाचायची सवय असते, आणि कधी वेळ झाला तर माझी अ, लादी पुसणारी मुलगी आहे ती, तिचा वेळ त्याच वेळेला असतो. मग मला पाच मिनिटं वगैरे ना मी रेकी देते तिला की माझं एवढं वाचून होईपर्यंत ती यायला नको, नाही येत त्या वेळ तेवढ्या वेळात ती. <laughs> म्हणजे असे छोटे मोठे मी घेत असते, अजून मोठे अनुभव नाही, पण मी असे छोटे भरपूर येतात मला अनुभव.
खूप छान. <laughs> तर ना हे पण अनुभव गरजेचे आहेत, कारण लोक ना मोठ्या मोठ्या अनुभवाच्या मागे लागतात, छोट्या छोट्या गोष्टी करूनच पाहत नाही.
<laughs>
दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला किती मदत ऊर्जा करते हे आपण
पण मला मला सांगायला कसं तरी वाटत होतं, म्हटलं सगळ्या ग्रुपमध्ये ऐकतील आणि मला म्हटलं असं म्हणतील की काय म्हणून असं आहे घेते, पण मला असं सांगावंसं वाटलं. हे बारीक सारीक मला भरपूर चांगले चांगले अनुभव येतात.
आम्ही पण घेतो बारीक सारीक. तुम्हाला काय वाटते बारीकच गोष्टीमधून?
हा. <laughs>
अच्छा माहिती आहे का, साखरेत मुंग्या झाल्या ना, त्यांना ऊर्जा दिली. तुमचं खाणं झालं असेल तर निघून जा ना, दोन मिनिटांमध्ये मुंग्या बाहेर. अशा छोट्या छोट्या गोष्टी, आपलं काय म्हणतो आपण त्याला, शेंगदाण्याच्या चटणीमध्ये मुंग्या झाल्या, त्यांना छान ऊर्जा दिली, निघून गेल्या. अशा छोट्या छोट्या गोष्टी ना ज्याला आपल्याला खूप डोकं लढवावं लागतं, आहे की नाही खरं सांगा. त्या मुंग्याने केवढा वेळ जातो, पण एनर्जी दिली, मदत झाली.
हो.
आता ह्या ह्या गोष्टी काय सांगायच्या नाही का? सांगायच्या ना. मी माझा जो अनुभव घेईल ते मी सांगेल, जो ज्याचा जो घेईल तो तो सांगेल, बस.
हम्म.
Thank you madam.
त्यासाठी हा पण अनुभव खूप मोठा असू शकतो. मुंग्या जातच नाहीत, अं, माझी पोथी वाचणं होतच नाहीत. मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत ह्या, आपल्याला वाटतं छोट्या, पण हम्म ऊर्जेने मदत केली आहे की अर्धा तास तुला शांतता मिळू देत, ती छोटी गोष्ट आहे का? नाही. ऊर्जा मला मदत करते की माझं ध्यान व्यवस्थित व्हावं, खूप मोठी गोष्ट आहे साधना ते. आपण आपल्याला छोटी गोष्ट समजतो, एवढं लक्षात घ्या. खूप छान, thank you, मनापासून धन्यवाद. बोला स्नेहा.
असं वाटलं की देव देवळात जाऊन बसलोय. एखाद्या देवळात देवळात जाऊन बसलोय आपण. आणि उदबत्तीचा मागच्या वेळेला वास जाणवत होता. आणि पाठीवर जे प्रेशर होतं ते कमी झाल्यासारखं झालं. बऱ्यापैकी. <chuckles> छान वाटलं एकदम. <chuckles>
खूप छान,
Thank you. आत्मा नमस्ते.
Thank you. आत्मा नमस्ते. नेक्स्ट बोला श्यामल.
पहिलं तर अ, डोळ्यातनं खूप पाणी येत होतं, आपोआपच अ, रडू येत होतं मला. आणि मग व्हायब्रेशन जाणवत होते डोक्यामध्ये. आणि अ, ह्या चक्राजवळ अशी लाईट दिसत होती व्हाईट कलरची मला. म्हणजे छान वाटलं आणि फ्रेश वाटलं मला.
मस्त मस्त, खूप छान. अ, सुनेत्रा.
आत्मा नमस्ते मॅडम. अ, आज ऍक्च्युली मला तीन वाजता लॉग इन करायचं, पण माझ्याकडे एवढे पेशंट होते की मी आता सुद्धा असं मनात विचार करते की मी बरोबर वेळेवर, मला उशीर म्हणजे मला स्वतःलाच आवडत नाही की आपण लेट जॉईन करायचं, पण माझ्या मिस्टरांना मी सांगितलं की तेवढं पेशंट पाहाल का पुढे, ते स्वतःहून ते नाही म्हटले ना, तर ते कट म्हणजे आमची कटकट होते मग. पण ती आज काहीच झाली नाही. आणि काल मी त्यांना स्वतःच रेकी दिली. माझ्या मिस ते डॉक्टरच आहेत, पण त्यांचा पाय दुखत होता. प्रज्ञा मॅडमला विचारलं तर ती म्हणे समोरासमोर द्या. म्हटलं नाही, मी दुसऱ्या, ते म्हटलं टिंगल करतील आपली, हे माझ्या मनात होतं, म्हणून मी दुसऱ्या रूम मधून त्यांना रेकी दिली. आणि आता मगाशी विचारलं, म्हटलं कसं वाटलं, तर म्हटलं पाय दुखायचं थांबला का, म्हणे हो. तर मी म्हटलं मी तुम्हाला रेकी दिली. म्हणे मला वाटलंच मला कोणीतरी छेडछाड केली म्हणे. <laughs> I don't know, म्हणजे मुद्दाम बोलले असेल, पण मी स्वतःलाही रेकी घेतली. आणि म्हणजे मला अशी म्हणजे आता जसं साधनाताई म्हणतात तशी मला एवढी रेकी द्यायची सवय किंवा मी प्रॅक्टिस नाहीये तेवढी केलेली. पण आता मी आज त्याच्यानंतर सकाळी दोन माझ्या काम कामगार काम करणाऱ्या दोघांना रेकी दिली, ज्यांना दुखणं होतं ते त्यांना. आणि आता मी बसले त्याच्या आधी माझे विचार चालू होते, जरी तिकडे बासरी वाजत होते तरी माझ्या डोक्यात विचार होते. पण जेव्हा तुम्ही मला हात जोडायला सांगितले त्याच्यानंतर मी पूर्ण शांत, म्हणजे मला कुठलाच विचारही नव्हता आणि काहीच नव्हते. मी पण डोळे उघडे ठेवून मी श्रीकृष्णाकडे पाहत होते, पण माझ्या डोक्यात कुठलाच विचार नाही. पण खूप शांत वाटत होतं अगदी, की तुम्ही काहीतरी करताय, की म्हणजे मी स्वतः विचार करते की तुम्ही माझ्या हातावर, हाताच्या तळव्यावर, पायाच्या तळव्यांवर रेखांकन करताय आणि मी शांत बसलेली आहे, असेच विचार होते. Thank you madam.
खूप छान, खूप छान, खूप मस्त. अगदी मनापासून धन्यवाद.